सर, आज जी तुम्ही रॅली आयोजित केली याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सो देवानी केदार कुलकर्णी व आमचे वीस उमेदवार नगरसेवक पदाचे आणि दोन रासपचे असे बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष यांच्या प्रचारार्थ आज एक मोठी रॅली काढण्यात आली. त्या रॅलीच्या माध्यमातून मी शहरवासियांना नम्रपणे हात जोडून विनंती करण्यासाठी आणि सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा व उद्या मतदान सर्वांनी आम्हाला करावा ही विनंती करण्यासाठी मी रॅली काढली होती. या शहराच्या विकासासाठी जे काय अकरा वर्षापासून मी करणं केल्याचा प्रयत्न केला ते मी पूर्णपणे पुन्हा करेल एवढा आजच्या प्रसंगी सांगतो. आणि अंबड शहराच्या जनतेला एकशे तेहतीस कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन मंजूर करून जायतवाडीतून मी पाणी पुरवठा योजना आणणार एवढं मी शहरवासियांना सांगतो. मी शेवटच्या श्वासापर्यंत अंबड शहराचा जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत मी सेवा करण्याचा प्रयत्न करणार एवढं मी आजच्या प्रसंगी.
सर, टोपे साहेब म्हणतात की त्यांनी काय काम केलं त्यांनी एवढं सांगा, आम्ही भरपूर काम केलं, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
तो टोपे साहेब काय म्हणते जनतेला माहिती आहे आणि त्यांना तीन तारखेला कळून जाईल कोणी या शहराचं काय केलं आणि काय नाही केलं, कोणी चांगलं केलं हे जनतेला माहिती, त्यांना सांगायचं मला गरज नाही टोपे साहेबाला.